आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai Virar शहरामध्ये सरकारी जागेवरती कब्जा करून अनेक भूमाफिया बिल्डर झाले, श्रीमंत झाले. यांची श्रीमंती इतकी वाढली आहे की आयकर विभागाला देखील याची माहिती नाही. सध्या मी उपस्थित आहे वसईच्या निर्मळ नगरीतील करारी गार्डन या जागेवरती. ही जागा खरं तर गार्डनसाठी आरक्षित केली गेलेली आहे. सर्वे क्रमांक 155 या जागेवरती आता कुणीतरी जयस्वाल नावाच्या भूमाफियाने कब्जा केलेला आहे. असं असताना कुठे ना कुठे Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी असतील, वसईचे तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील, हे काय झोपा काढतात आहेत का? आपण जर पाहिलं तर अलीकडे एक विषय Vasai Virar शहराचा मुद्दा बनलेला आहे आणि तो विषय दुसरा तिसरा कोणता नसून नालासोपारा पूर्वेतील विजय लक्ष्मी नगरचा आहे. एकेकाळी अशाच प्रकारे जमिनींवरती कब्जे झाले होते आणि नंतर सरकार जागं झालं होतं. मग ज्या वेळेला या अशा प्रकारचे आलेशान बंगले बांधतात तर मग अशा बंगल्यांना सीसी कशी दिली जाते? Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या सगळ्या गोष्टीची माहिती नाही आहे का? कुठेतरी लोकांची, रहिवाशांची फसवणूक हे बिल्डर करतात. याचाच अर्थ या बिल्डरांना कुठे ना कुठे अधिकाऱ्यांचा छुपा पाठिंबा मिळतो. आपण जर पाहिलं तर ही जमीन जी आहे ही जमीन गार्डनसाठी आरक्षित आहे, परंतु या जमिनीवरती भरमसाठ अतिक्रमण होताना आपल्याला दिसतंय. आलेशान बंगले उभारले जातात आहे, परंतु या सगळ्या गोष्टी सरकारच्या अधिकाऱ्यांच्या नाकावर टिचून केल्या जातात. आता याला काय म्हणायचं? हा कोणता भ्रष्टाचार? आणि नंतर कुठे ना कुठेतरी सरकार पुन्हा येऊन आमची जागा म्हणून त्या ठिकाणी डेमोलेशनची कारवाई करतं. कुठेतरी या अशा भूमाफियांना वेळीच जर अडवलं नाही तर अशा सरकारी जागा आज भूमाफियांच्या ताब्यात जातील. येणाऱ्या काळामध्ये ज्या ठिकाणी विकास व्हायचा आहे तो विकास थांबेल. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.